आता माझ्या आधी सगळे जे बोलले, राऊत साहेब बोलले, खैरे साहेब बोलले, अंबादास आहेत, भाऊसाहेब आहेत, निकम साहेब, सगळे बोलले. आणि बोलताना त्यांचं एक म्हणणं होतं की उद्धव साहेबांना परत मुख्यमंत्री करायचे. नाही, मी माझी मुख्यमंत्रीपदाची लढाई लढायला मैदानात नाही उतरलो, मी तुमच्या आयुष्याची लढाई लढायला मैदानात उतरलो. जेवढे जेवढे काही डरपोक लोक आहेत, भेकड लोक आहेत, भ्रष्ट लोक आहेत, त्या सर्वांना मी रोज सांगतो की अरे तुम्ही जर का घाबरत असाल, भीत असाल तर आत्ताच्या आत्ता भाजपात जा. काही जण मला आजही भेटतात की आता काय करायचं, आम्ही कळत नकळत एवढा भ्रष्टाचार केलेला आहे, वाचायचं कसं? म्हटलं भाजपात जा, कुछ नहीं होगा, ये मोदी गॅरंटी आहे. मग मला आज प्रश्न पडलाय की जिथे कमी तिथे आम्ही म्हणणाऱ्या भाजपामध्ये अशी अचानक कार्यकर्त्यांची कमी आणि वक्त्यांची कमी का भासायला लागली? म्हणजे सगळे भ्रष्टाचारी एकत्र केलेत. भ्रष्ट ते तुका मेळवावा, भाजपा पक्ष वाढवावा, असं त्यांची आता हालत झालेली आहे. की जे नरेंद्र मोदीजी बोलले होते की काँग्रेस मुक्त आम्ही भारत करू, काँग्रेस या देशात काँग्रेस शिल्लक ठेवणार नाही. काँग्रेस मुक्त होईल की नाही मला कल्पना नाही, पण एक दिवस नक्की भाजपाचा अध्यक्ष हा काँग्रेसमधून आलेला माणूस झाल्याशिवाय राहणार नाही, हे माझे शब्द आज तुम्ही लिहून ठेवा. म्हणजे जसं पाकव्याप्त भारत आपण म्हणतो तसं काँग्रेस व्याप्त भाजपा. सगळेच कोण कुठून आला रे, मी काँग्रेसमधून, काँग्रेसमधून का? मग मूळ भाजपवाले गेले कुठे, जाणार कुठे? सतरंजीच्या खाली. निदान तू शिवसेना सोडली, शिवसेनेशी गद्दारी केलीस, पण ह्या मतदारांशी का गद्दारी केलीस? ही गद्दारी शिवसेनेशी नाही, मतदारांशी गद्दारी केलेली आहे. अरे रावणाला शिवधनुष्य नाही पेललं तर या चोराला आपल्या धनुष्यबाण पेलणार आहे. रावण उताणा पडला, कोण बघतो कोणाची माय व्याली माझी शिवसेना चोरायची. हे सगळे माझे राखणदार बसलेले तिकडे, चौकीदार नाही, कारण ते चौकीदार तिकडे आहेत, हे माझे राखणदार आहेत, मावळे आहेत माझे. सीतारामन बाई ज्या बोलल्यात की आम्ही फक्त चारच जाती मानतो, शेतकरी, महिला, तरुण आणि गरीब. मग शेतकरी ही तुम्ही आता जात मानत असाल तर अजून शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरचं कर्ज जात का नाही? पण तुमच्या लेखी म्हणजे फडणवीसच्या लेखी जर इतर सगळे जे लोक आहेत ते जर का ते कुत्र्या मांजरासारखे असतील, मग तुम्ही मतं कुत्र्या मांजरांकडे मागा ना, लोकांकडे का मागता? मागा त्यांच्याकडे मतं. पण कुत्रा एक सुद्धा कुत्रा त्याला मत देणार नाही, कारण कुत्रा हा इमानी असतो, तो बेईमानाला कधीही मत देणार नाही.